रात्रीचं वारंवार लघवीला जावं लागतंय किंवा लघवी करतेवेळी जोर द्यावा लागतोय, थांबून थांबून लघवीला प्रा होते, अशा प्रकारचा अनुभव बऱ्याचशा रुग्णांना येत असतो. प्रामुख्याने या प्रकारची लक्षणं पुरुषांमध्ये वयाच्या पन्नाशी नंतर वाढलेली दिसून येतात. तर याचं नक्की कारण काय? तर याचं बऱ्याचदा कारण असतं म्हणजे तुमची प्रोस्टेट ग्रंथीची वाढ ही त्यासाठी कारणीभूत ठरत असते. पुरुषांमध्ये असलेली ही विशिष्ट ग्रंथी साधारणतः पन्नाशी साठीच्या पुरुषांमध्ये या ग्रंथीची वाढ स्वतःहून होते. त्याशी निगडीत पेशींची संख्या वाढल्यामुळे त्या ग्रंथीचं आकारमान आणि वजन वाढतं, ज्याचा दाब तुमच्या लघवीच्या पिशवीवर येतो किंवा मूत्रवाहिनीवर त्याचा दाब पडल्यामुळे लघवी करतेवेळी या प्रकारच्या समस्या निर्माण होतात. आणि त्यासाठी बऱ्याचदा ऑपरेशन सजेस्ट केलं जातं किंवा अशी काही औषधं दिली जातात ज्याच्यामध्ये गोळ्या घेताय तोपर्यंत तुमची लक्षणं आटोक्यात येतात, पण गोळ्यांना थोडंसं दिरंगाई झाली, गोळ्यांचा खंड पडला तर लक्षणं पुन्हा वाढतात. किंबहुना असं होतं की पहिल्यांदा गोळ्यांनी मदत होते पण नंतर नंतर पुन्हा ती लक्षणं सुरू होतात. काही जणांना तर ऑपरेशन देखील सुद्धा ही लक्षणं उत्पन्न होतात. तर आयुर्वेदानुसार शरीरात वाढलेले दोष प्रामुख्याने वातकफो दोषाचा तुमच्या प्रोस्टेट ग्रंथीवर परिणाम झाल्यामुळे या ग्रंथीची वाढ झालेली असते, त्याला सूज आलेली असते आणि त्यामुळे ही लक्षणं उत्पन्न होत असतात. तर नाडी परीक्षेद्वारे तुमच्या शरीरातील दोषांचं आकलन करून जर सुयोग्य चिकित्सा केली तर निश्चितच तुमच्या लघवीच्या या समस्या कायमच्या बऱ्या व्हायला मदत होऊ शकते.